काय दुधात मला
म्यूटवर.
हो, ते लोक पण गेलते कृष्ण बघायला, विनायक, दीपाली.
ही बात आहे. आहे काहीच नाही पुढून एवढा टाइम तर काय नाही.
तर आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपण आज चर्चा करणार आहोत. खूप दिवसानंतर लाईव्ह आलोय. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचं. काही लोक सध्याच्या काळात पाटलावर जरा जास्तच टीका करणार करतायत, यावर आपण चर्चा करणार आहोत. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? ई एम सरकार आहे हो विषय का? जय शिवराय. ई एम एस सरकार आहे, पण तुम्हाला काय वाटतंय हे सरकार कुठपर्यंत टिकन? म्हणजे डबल हुकुमशाही चालू होणार. हे विही यू व्ही एम हे बरोबर आहे तुमचं. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. मनोज दादांची पावर हो ना, त्यांना तर झेपत नव्हती ना, असा तर विषय आहे ना. आता परत महाराष्ट्रात पेशवेशाही येणार बघा तुम्ही. आता लय लोकांना वाटत होतं यांचं सरकार यावं, यांचं सरकार यावं. आता बघा कशी बोकांडी बसते तुमच्या. आपला विरोध त्यांना नाही आहे, त्यांच्या विचारांना नाही. त्यांचे विचार तर तुम्हाला माहितीच आहे.
आणि एक मधातच एक जण उठलेली, ती एक लय बोलायला लागली. आळंदी पुणे, जय शिवराय. पुण्यानं पुण्या.